नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज दुपारी पत्रकार परिषद आपण उद्धवजी ठाकरे म्हणजे ठाकरे गटाचे प्रमुख यांची ऐकलीच असेल आणि त्यांचं अतिशय संवेदनशील भाषण होतं. संवेदनशील याच्याकरता म्हणतो की त्यांनी जवळजवळ सगळ्या मुद्द्यांचा परामर्श घेतला त्यांच्या बोलण्यामध्ये आणि आम्ही मित्रमंडळी जेव्हा ते भाषण बघत होतो, त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांचं बोलणं ऐकत होतो, त्यावेळेला आम्ही सर्वानुमते ठरलं की एक नंबर. आणि पत्रकार तर दणका, टोला, घणाघात असे शब्द वापरतातच. एक विरोधी पक्ष नेता, सध्या प्रमुख विरोधी पक्षनेते तेच आहेत, कारण ठाकरे गटालाच जास्ती जागा मिळणार आहेत आणि पुढाकार ठाकरे गटालाच दिला जातोय महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये. याचं कारण सरळ आहे की ठाकरे गटाकडे सहानुभूतीचं कार्ड आहे, पण ते कार्ड आपण बाजूला ठेवूयात सध्या. वक्तृत्व म्हणून सरकारच्या चुका, सरकारचे जे काही चुकीचे धोरणं असतील त्या सगळ्या धोरणांना योग्य पद्धतीने उध्दव ठाकरे यांनी उत्तरं दिलेली आहेत आणि ते धोरणं कशी चुकीची आहेत, एका गृहमंत्र्याची जबाबदारी काय असू शकते, एका मुख्यमंत्र्याची जबाबदारी काय असते, हे अतिशय स्पष्ट शब्दात उद्धव ठाकरेंनी सांगितलंय. त्याबद्दल सर्वप्रथम त्यांचे अभिनंदन. आणि अजून अभिनंदन याच्याकरता की आम्ही सगळ्या मित्रांनी मिळून एक सर्वे केला आमच्या आमच्यामध्ये व्हॉट्सअपवर आणि त्या सर्वेमध्ये विरोधी पक्षाचे प्रमुख म्हणून गेल्या दहा वर्षातला पहिला नंबर, दहा वर्षातला पहिला नंबर लागला उद्धव ठाकरे यांचा. म्हणजे आपण बघितलं होतं की मुख्यमंत्री पदामध्ये पण ते मुख्यमंत्री असताना त्यांचा पाचवा नंबर लागला होता, म्हणजे पाच सर्वोत्कृष्ट मुख्यमंत्र्यांमध्ये. तसं आम्ही सर्वोत्कृष्ट विरोधी पक्षामध्ये त्यांचा पहिला नंबर लावला आहे. होय, त्यांनी जे जे मुद्दे मांडले ते सगळे अतिशय पटणारे होते आणि विरोधी पक्षाच्या नेत्यांनी असंच वागलं पाहिजे, बोललं पाहिजे. आणि काही लोकांचं तर असं पण मत पडलं आमच्यामधल्या की यांनी विरोधी पक्षनेते म्हणून अतिशय उत्कृष्ट काम करतील हे आणि ते तसंच काम करत राहावं, म्हणजे सरकारवर काहीतरी वचक राहील. फक्त आम्हाला एका गोष्टीचा प्रॉब्लेम आला. आता तुम्ही म्हणाल प्रॉब्लेम कसला? त्यांनी इतकं सुंदर भाषण केलं, इतकं छान पत्रकारांना उत्तर दिली, फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील, म्हणजे गृहमंत्री, यांच्यावर सुंदर पद्धतीने त्यांच्या चुका दाखवून दिल्या, त्यांच्या जबाबदाऱ्या काय असतात ते सांगितल्या. म्हणजे गृहमंत्री DevendraFadanvis हे किती निर्दयी आहेत हे त्यांनी अतिशय साध्या शब्दात सांगितलं की त्यांनी श्वान, एखादा श्वान जरी गाडीखाली आला तरी, हां बघा श्वान, श्वान तर आपण नेहमीच जाता येता बघतो गाडीखाली आलेले बिचारे दुर्दैवी जीव, तर ती देखील गृहमंत्र्याची जबाबदारी असली पाहिजे असं स्पष्ट सांगितलं. म्हणजे याच्यापुढे आता DevendraFadanvis यांनी नक्की काळजी घेतली पाहिजे की राज्यातल्या प्रत्येक प्राण्याची जबाबदारी ही गृहमंत्र्याची असली पाहिजे असं त्यांनी स्पष्ट सांगितलं. बघा, काय झेप आहे विचारांची. म्हणजे विरोधी पक्षनेते म्हणून एक नंबर का दिला आम्हाला तुमच्या लक्षात आलं असेल. तर फडणवीस मला वाटतं याच्यापुढे काळजी घेतील असं नक्कीच वाटतं. फक्त उद्धव ठाकरे साहेबांचा एक प्रॉब्लेम माझ्या लक्षात आला. होय, एक प्रॉब्लेम आहे. तू म्हणाल प्रॉब्लेम काय? इतकं छान सगळं त्यांनी मुद्दे मांडले होते, टीका केली होती, अगदी व्यवस्थित घणाघात भडीमार केला होता, प्रश्न विचारले होते आणि तोफेचे गोळे सोडले होते. एक प्रॉब्लेम आहे, उद्धवजी फार विसरभोळे आहेत असं मला वाटतं. कारण फार दिवस नाही झाले त्याला, जेमतेम दीड दोन वर्ष झाले आहेत त्या गोष्टीला, विसरलेच आहेत. म्हणजे महाविकास आघाडी सरकारमध्ये ज्यावेळी उद्धवजी ठाकरे होते आणि मुख्यमंत्री होते, सगळ्यात पहिली घटना सांगतो मी, तशा अनेक घटना आहेत पण पहिल्या घटनेपासून आपण सुरुवात करायला हरकत नाही. पहिली घटना, चार निष्पाप साधू, आठवत असेल पालघरला कोरोनाच्या काळातली घटना होती आणि पोलीस होते समोर, समोर पोलीस होते आणि त्या पोलिसांसमोर त्या साधूंना प्रचंड मारहाण झाली. एका वृद्ध साधूचा त्याच्यासोबतच्या माणसाचा जीव गेला. अतिशय वाईट पद्धतीने मारलं जमावानी. त्यांचे प्रमुख कोण होते जमावामध्ये, कुठले लोक होते ते देखील आरोप झाले, ते देखील पुढे आलं, त्यांना काहींना अटक झाली. पुन्हा तो खटला पुढे काय झाले मला माहिती घ्यावी लागेल. पण त्यावेळी राजीनामा दिला होता का तेव्हाच्या गृहमंत्र्यांनी? तेव्हाच्या गृहमंत्र्यांनी मला नाही आठवत की राजीनामा दिला होता कसला. आणि उद्धव ठाकरे किंवा त्यावेळचे गृहमंत्री किंवा त्यावेळचे त्यांच्यासोबतचे सरकारमधले लोक हेच म्हणत होते की हा एक अपघात आहे, दुर्दैवी घटना आहे आणि पोलिसांनी अडवलं सुद्धा नाही जमावाला, लाठीमार तर गोष्ट दूर आहे. तर ती जबाबदारी कोणाची होती ते विसरले होते मला वाटतं उद्धव साहेब. हा, स्मरणशक्ती म्हटलं थोडा प्रॉब्लेम आहे त्यांचा. दुसरी घटना सांगतो तुम्हाला, हिरेन मनसुखानी याची हत्या आली आणि त्या हत्येमध्ये मास्टर माइंड कोण आहे ते देखील लक्षात आलेलं आहे. सचिन वाझे देखील आहेत त्याच्यामध्ये. आणि उद्धव ठाकरे गटातर्फे जे इन्काउंटर स्पेशालिस्ट, होय शर्मा, हे इन्काउंटर स्पेशालिटी यांचं देखील नाव आलेलं आहे आणि ते उद्धव ठाकरे गटात नुकतेच सामील झाले होते, त्यांचं नाव आलेलं आहे. खून झाला आहे, तो खून कशामुळे झाला, कशाहून झाला, ती गाडी कोणाची होती, ते सगळा तपास झालेला आहे. सचिन वाझे जे असं सांगितलं जातं की जे अत्यंत जवळचे होते उद्धवजी ठाकरे यांच्या, म्हणजे एक सस्पेंड केलेला ऑफिसर खास उद्धव ठाकरे यांनी डेप्युटेशनवर त्याला खास पुन्हा कामावर घेतलं होतं आणि आपल्या सेवेत लावलं होतं. त्यांनी कशा पद्धतीने वर्तन केलेलं आहे. मग मी सकाळी एक व्हिडिओ बनवला, त्याच्यामध्ये अर्णव गोस्वामीबद्दल सांगितलंच, नवनीत राणा आहेत, अर्णव गोस्वामी आहेत, केतकी चितळे, केतकी चितळे या मुलीने एक दुसऱ्याची पोस्ट शेअर केली होती आदरणीय शरद पवार यांच्याबद्दल. चूक आहे, ती पोस्ट चुकीची होती, पण तिने लिहिली नव्हती, तिने फक्त शेअर केली होती. आणि शिक्षा म्हणून केतकी चितळेला समर्थकांनी किती शिव्या घातल्या असतील, किती घाणेरडे बोलले असतील, त्याचा मी साक्षीदार आहे, मी वाचले आहेत सगळ्या पोस्ट. तिच्या जातीपर्यंत तर नेहमीच जातात.
पण एक स्त्री म्हणून तिचा किती आदर ठेवला उद्धवजी तुमच्या समर्थकांनी, ते आम्ही बघितलेलं आहे. शरद पवार, तुम्ही स्त्रियांचा अतिशय आदर करता, पण त्यावेळी किती आदर ठेवला होता एक स्त्री म्हणून केतकी चितळेचा. तिला कुठे कुठे फिरवलं, तिच्यावर किती केसेस दाखल केल्या, तिच्या वयापेक्षा जास्ती केसेस त्या मुलीवर दाखल केल्या होत्या आणि ती मुलगी ऑलरेडी आजारी असते. त्या तो विषय वेगळा आहे, तो एक मुद्दा आहे. मग दिशा सालियान आत्महत्या कशी झाली, इतक्यावरून तिने उडी अशी मारली की ती बरोबर कंपाऊंडच्या बाहेर पडेल. सुशांत सिंह राजपूत त्याची आत्महत्या कशी झाली, ते पुरावे कसे नष्ट केले गेले, मी सांगायची गरज नाही. विसरभोळे येतो उद्धवजी, विसरभोळे आहेत. म्हणजे ते विरोधी पक्षातच चांगले शोभतात. त्यांनी गृहमंत्र्यांची कर्तव्य छान सांगितली. त्यावेळी कोणत्या गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला होता, त्यावेळी कुठल्या मुख्यमंत्र्यांनी जबाबदारी घेतली होती. आत्ता जे उद्धव ठाकरे यांना आठवतंय आणि त्यांनी अतिशय संवेदनशीलपणे अगदी श्वानाची सुद्धा, म्हणजे आता मुंगी मारताना सुद्धा काळजी घ्यावी लागेल, इतके संवेदनशील मुख्यमंत्री आहेत त्यावेळचे होते. मग त्यावेळी ते साधूंचं काय झालं? ते प्राणी पण नव्हते का? माणसं तर नव्हतेच तुमच्या मते, प्राणी पण नव्हते का? त्या बाबतीत कुठली कारवाई झाली, त्या बाबतीत कुठल्या गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला, मला आठवत नाही. मग तुमच्याच कमिशनरनी कंप्लेंट केली होती शंभर कोटी रुपयांची, त्यावेळी काय आरोप झाले होते ते तुम्हाला माहिती आहे. सचिन वाझे जेलमध्ये आहे तेही माहिती आहे. तुमच्या मुलावर आरोप होत आहेत हेही तुम्हाला माहिती आहे. मग ही संवेदनशीलता फक्त विरोधी पक्षात असताना का हो? तुम्ही घराबाहेर पडले नाही, तुम्ही मंत्रालयात गेले, याची कारणं काय असतील? मात्र तुम्ही ऑनलाईन येत होतात, तुम्हाला सगळ्या गोष्टी कळत होत्या आणि तुमच्या हातात अधिकार होतेच. मग तुम्ही ते अधिकार का नाही वापरले त्यावेळी? जरी कोरोना काळ असेल, तुम्ही बसल्या बसल्या ते अधिकार वापरू शकत होता, पोलिसांना आदेश देऊ शकत होता, पण ती संवेदनशीलता हरवली होती आणि म्हणून मी म्हटलं विसरभोळे आहेत. म्हणून आम्ही विरोधी पक्षाचा नेता म्हणून एक नंबर दिलाय. विसरभोळे आहेत, मात्र अतिशय संवेदनशील आहेत. ते जेव्हा सत्तेवर असतात तेव्हा विसरून जातात संवेदनशीलता, कारण विसरभोळे आहेत. आणि सत्तेवरून उतरले की त्यांना सगळ्या गोष्टी लक्षात असतात. विरोधी पक्षाची कर्तव्य ते बरोबर पार पाडतात. सरकारने काय केलं पाहिजे, सरकारने काय करायला नको, कसं गुंडागर्दीचं वातावरण आहे, कसे गुंड पाळले गेलेत, पोसले गेलेत, अतिशय छान अभ्यास आहे. निखिल वागळेंच्या बाबतीत म्हणायचं झालं तर निखिल वागळेवर सगळ्यात पहिला हल्ला कुठे कोणी केला होता? तेव्हा तुम्ही कोण होते? शिवसेनेच होते ना सगळ्यात पहिला हल्ला झाला तेव्हा. त्यानंतर NikhilWagle तुमच्याबद्दल काय काय बोललेले विसरले तुम्ही, कारण विरोधी पक्षात आले की तुम्ही माफ करून टाकले आणि NikhilWagle तुमचे सहकारी वाटायला लागले, तुम्हाला जवळचे वाटायला लागले. निखिल वागळेंनी तर सांगितलंय की उद्धव ठाकरे आता बदलले आहेत आणि त्यांनी खूप छान सांगितलं. बदललेत म्हणजे काय की त्यांनी बाळासाहेब ठाकरे यांचे विचार सोडले आहेत. बाळासाहेब ठाकरे असताना जी शिवसेना होती ती आता शिवसेना नाही आहे आणि म्हणून मी उद्धव ठाकरे यांच्या बरोबर आहे. बदललेले आहेत.
कसं करावं? विसरभोळेपणाचा जरा विचार करा. व्हिडिओत नवीन व्हिडिओत कॉमन मॅनसह. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.